तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज तारीख आहे 14 डिसेंबर 2024 आणि आज आहे दत्त जयंती. तर त्यानिमित्ताने आम्ही इथे जातो, जवळच एक दत्त मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आता जातो आहे. माझ्यासोबत माझा मित्र आहे, तो बाहेर थांबलेला आहे मला. तर आता आम्ही निघतो आणि थोड्याच वेळात आपण मंदिरामध्ये पोहोचू.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे आणि माझ्यासोबत माझा मित्र आला आहे. त्याची ओला गाडी आहे. तर ओला गाडीने आम्ही आता देवळाकडे जातोय. आणि तर अजून वेळ आहे, तिकडे खूप काही आहे बघण्यासारखं. तर तुम्ही बघत राहा पुढे आणि एन्जॉय करा व्लॉग.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे पोचलेलो आहोत. मी आणि माझा मित्र आलेला आहे इथे. तर आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करतो. तर इथे बघा, आम्ही निघतोय.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये. मंदिरामध्ये दत्तप्रभूंची सुंदर मूर्ती आहे. तुम्ही दर्शन करून घ्या, मीही दर्शन करून घेतो.
तर मित्रांनो, आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. महाराजांचं दर्शन घेतलं, तुम्ही पण घेतलं असेल. आणि नंतर आम्ही महाप्रसाद खाल्ला आणि महाप्रसाद घेऊन आता आम्ही मंदिराच्या इतर जो परिसर आहे तो आम्ही आता बघणार आहे. आता काहीच वेळात इथे महाराजांची पालखी असेल आणि जी पालखी मंदिराच्या 5 प्रदक्षिणा पूर्ण करते आणि नाचत गाजत ती पालखी नाचवली जाते. आणि त्यानंतर बरोबर 10 वाजता सांगोडोत्सव, म्हणजे नदीमध्ये महाराजांचं मखर आहे, तर ते मखर नदीमध्ये घालून महाराजांना फिरवून आणलं जातं त्या <clears throat> मखरामधून. तर हे पण आम्ही सगळं पुढे बघणार आहोत. तर नक्की सांगा, तुम्हाला हे नक्की आवडेल असा माझा विश्वास आहे. तर पुढे मग व्लॉग बघत राहा. <clears throat> तर मित्रांनो, आता आम्ही इथे जवळच अजून एक देऊळ आहे, ते बघण्यासाठी आलो होतो. तर ते देऊळ आहे सप्तकोटेश्वर मंदिर. गोव्यामध्ये 2 ठिकाणी सप्तकोटेश्वराची देवळं आहेत आतापर्यंत. तुम्हाला एक माहीत असेल, नार्वेमध्ये जे आहे तिथे आहे, पिळगाव नार्वे, आणि एक इथे पण एक आहे खांडेपारला. तर इथे तुम्ही बघू शकता, हे जे वरती आहे ते मेन देऊळ आहे आणि हे त्याच्या खाली सप्तकोटेश्वर मंदिर आहे. आणि इथे ही नदी आहे, तर नदीच्या बरोबर समोर हे मंदिर आहे आणि हे मंदिर खूप जुनं आहे. तर आता आपण त्या मंदिरात आत जाऊ आणि सप्तकोटेश्वराचं दर्शन घेऊ.
गाईस, आता आम्ही इथे खातोय चणे आणि याला तुम्ही ओळखलं, the great Vaibhav Sane vlogs.
भाई
Subscribe please. Vaibhav, काय म्हणतो, कसा आहे तो?
यार, गट कसं आहे?
आणि चणे कसे आहेत?
चणे चणे बेस्ट.
काय पण चण्यांचा लॉजिक नव्हे, 50 रुपयाचेच म्हणायला घ्यायला हवा. <laughs>
हो ते.
असो, त्यांचाही धंदा.
हम्म.
तर आम्ही तो चणे एन्जॉय करतो.
आणि आता थोड्याच वेळात इथं आता 9 वाजता आता वाजलेले आहे बघा, 9 वाजत आलेले आहे.
आणि
आणि आता थोड्याच वेळात आता पालखी इथं होणार आहे आणि एक तासभर पालखी असणार आहे आणि त्यानंतर मग सांगड उत्सव असणार आहे खालती. तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल या ब्लॉगमध्ये तुम्हाला. सो तुम्ही पण एन्जॉय करा.
दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. गजानना गजवदना हे रंबा गजानना. गजानना गजवदना हे रंबा गजानना.
गजानना गजवदना हे रंबा गजानना.
गजानना.
गजानना गजवदना हे रंबा गजानना. गजानना गजवदना हे रंबा गजानना. गजानना गजवदना हे रंबा गजानना. गजानना गजवदना हे रंबा गजानना. गजानना गजवदना हे रंबा गजानना. गजानना गजवदना हे रंबा गजानना. गजानना गजवदना हे रंबा गजानना. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया.
जय जय राम. श्री राम जय राम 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 जय जय राम.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची.
तो i20 घेऊन गेला दिसता म्हाका. ते रॉक्स घेवन गेला खबर ना. बांगलोर गेला तो मातशी गाडी हाडटा म्हणल्यार तुका नंबर घालता म्हणल्यार तो गाडी भायर काडून बसलो थंय चावी.
बाय दोन काडू नाका.
म्हाका बरें गांवांतलो म्हाका सिटी बरें म्हणलें सिटीन तूं गेलो कसो जालें थंय?
हय जालो देवळान हांव चलत गेलो.
ट्रेन गाडी चलत
कितें?
गाडी घेवन हांवें येवपाची
बरें न्हय.
गाडी आसा तूं गेलो
आरे हांव चलत घरा कडेन आशिल्लो, हांव तेन्ना चलपाक गेल्लो हांव.
चलपाक गेलो चलता मरे तूं?
आनी ना I walk 15 kilometer a day. Apple घेवपा ना रे.
ऍक्च्युली ते 15,000.
आसा offer. 15 kilometers per day.
15 kilometre 15,000 जावपा जाय.
15 kilometer म्हणजे 11 किलोमीटर.
15 for one year, for one year 150 points मेळटा तुका. 11 किलोमिटर चल्लो जाल्यार.
एक म्हयनो चल्ला तूं एक 100 किलोमिटर चोरचे EMI दिता.
हें
हय हय,
बरें हेंगा येवचें ना रे, कितें देंवचें ना.
7,000.
11,000 फकाणां चलपा दिसा 15,000 ट्रिप म्हणल्यार कितले रे? म्हाजे मुंबय फूल चलून 23,000 जाल्ले.
10,000.
तुजी फॅन मरे तूं ना कशी रे? हांव मॅन घेता रे.
आता आमचा प्रोग्राम सगळा संपन्न झालेला आहे. सांगोडोत्सव तुम्ही बघितला असेल, खूप सुंदर असा सांगोडोत्सव झाला आहे. आणि आता रात्रीचे झाले 11:30 वाजले आम्हाला.
11:30 झाले.
तर आता वैभव पण घरी जाणार आहे आणि आता आम्ही घरासाठी निघतोय. तर जर
सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही पण पुढच्या वर्षी नक्की इकडे या.
येस, नक्की लाईक, नक्की इकडे या. स्वतः येऊन इथे येऊन बघण्यात जी मजा आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही.
हो.
तर नक्की तुम्ही पुढच्या वर्षी या. आणि आता आम्ही घरी जातो.
सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा याच्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
<coughs> चल बाय, चल बाय.
बाय.